नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये आठव्या आठवड्याला नॉमिनेट झालेल्या स्पर्धकांचे voting trend समोर आले आहे. कुणाला मिळाली आहेत भरभरून मतं आणि कोण पिछाडीवर आहे जाणून घेऊयात. बिग बॉस मराठी सीझन 5 पहिल्या दिवसापासूनच चर्चेत आहे. बिग बॉसच्या घरात पुढे जाण्यासाठी चुरशीची लढाई सुरू झाली असून या आठवड्यात पार पडलेल्या नॉमिनेशन टास्कमध्ये त्याचे पडसाद पाहायला मिळाले. यावेळी घरातून बाहेर कोण पडणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये निर्माण झाली आहे. या आठवड्यात झालेल्या नॉमिनेशन टास्कमध्ये निक्की तांबोळी, अरबाज पटेल, सूरज चव्हाण, वर्षा उजगावकर आणि जान्हवी किल्लेकर नॉमिनेट झाले आहे. नवीन वोटिंग ट्रेंडमध्ये धक्कादायक निकाल समोर आला आहे. बीबी मराठीने शेअर केलेल्या नव्या वोटिंग ट्रेंडनुसार शेवटच्या स्थानावर अरबाज पटेल आहे. चौथ्या स्थानावर वर्षा उजगावकर आहेत, तर तिसऱ्या स्थानावर निक्की तांबोळी आहे. तर जान्हवीचा घरातील वावर आता प्रेक्षकांना आवडायला लागला आहे, त्यामुळे तिला प्रेक्षकांनी जास्त वोट देऊन दुसरे स्थान दिले आहे. तर नंबर 1वर आहे आपला लाडका सूरज चव्हाण, त्याला प्रेक्षक भरभरून वोट देत आहेत. अरबाज शेवटच्या स्थानावर असला तरी वर्षा उजगावकर यांना शोमधून काढण्याची शक्यता जास्त असल्याचे मानलं जात आहे.